नमस्कार, मी पायल राजगुरू, समर्थ सक्सेस लाईफ या कंपनीमार्फत आज मी गुळवंचमध्ये आहे आणि आपल्यासोबत आप्पा सानप सर आहेत, ज्यांना नागरे सरांनी काही दिवसापूर्वी आपल्या कंपनीचं किडनी स्टोनचं जे प्रोडक्ट आहे बेधानिक चूर्ण ते त्यांना दिलं होतं. आपण सरांना विचारूया की नेमकी त्यांना कशा पद्धतीचा त्रास होत होता आणि आज त्यांना काय वाटतंय. सर नमस्कार.
नमस्कार. साडेचार एम एलचा होता किडनी स्टोन आणि दहा ते पंधरा दिवसात मला फरक पडला.
हम्म. आणि किती दिवसापासून तुम्हाला त्रास होत होता?
तो औषध घ्यायच्या आधी एक महिना.
एक महिना. आणि त्रास अं, म्हणजे डॉक्टरने ऑपरेशन सांगितलं होतं का तुम्हाला?
नाही, औषध दिली होती पण फरक नव्हता पडला.
फरक नव्हता पडत. आता कसं वाटतं तुम्हाला?
बरं वाटत.
आणि किती दिवसात समर्थाच्या प्रोडक्टने रिझल्ट भेटला?
पंधरा दिवसात.
पंधरा दिवसात. काय वाटतं, लोकांनी समर्थाचे प्रोडक्ट वापरायला पाहिजे?
हो.
तुम्ही समाधानकारक आहात का?
हो.
धन्यवाद.